बोल, ही शपथ आहे गुरुची. सगळ्या भूतांचा राजा येताळबाई एवढं तर ऐकू. माझं दैवत असणारं रेवणगाव, खानापूर तालुका, सांगली जिल्हा, विटा खानापूरच्या मध्यावर ह्या माझ्या गुरु वेताळ गुरुचं ठिकाण. तपश्चर्या करणारे आमचे वेताळ गुरु आहेत. या वेताळ गुरुनं त्या हिमालय पर्वत सोडला, उज्जैनी नगरी पावन केली, उज्जैनी सुवर्णमय सोन्याची नगरी सगळी केली आणि काही कालांतरानंतर पुन्हा नवनाथांची झुंड तिथून चालत बाहेर निघाली. मग नवनाथांच्या झुंडीबरोबर हे वेताळ त्या नवनाथांच्या सोबती निघाले आणि उज्जैनीपासून पलायन करत तपश्चर्या ते रस्त्याने असं चालत रखडत चालत रखडत ते रेवण डोंगराला म्हणलं जातं की कासरवाडीचा डोंगर. त्या कासरवाडीच्या डोंगराला आमच्या वेताळ गुरूंना ठाण मांडलं. काही दिवस निघून चालले. या वेताळ गुरुच्या सोबत असतो भूतावळ. भूतावळ सगळ्या भूतांचा राजा म्हणून ओळखला जाणारा हा वेताळ. वेताळ पंचवीस हे पुस्तक आहे, त्याच्यामध्ये त्यांची कहाणी विक्रम आणि वेताळ या दोघांचं काय नातं. उज्जैनी नगरीचा विक्रम राजा होता पण वेताळाचा भक्त झाला म्हणून वेताळ त्यांच्या खांद्यावर कायम बसून राहिले. असा नगरीचा राजा बनवला उज्जैनीचा. महाराज माऊली माई बापा, श्रीमंत राजा उज्जैनीच्या राजा, गेलवाडीच्या राजा, तुम्ही शंकरा पार्वती शंभू महादेवा.
हातामध्ये पट्टा घेऊन सेवेला उभा.
जय जय कंटाळा पट्टेवाल्या, जय जय कंटाळा पट्टेवाल्या. ओ वाळू आरती हातामध्ये पट्टा घेऊन सेवेला उभा.
जय जय कंटाळा पट्टेवाल्या, जय जय कंटाळा पट्टेवाल्या.
सूर्य नारायणा, जय जय नारायण सूर्य नारायणा. ओ वाळू आरती सूर्य नारायणा, भूमंडळी धारा सोडा दर्या सागरा. जय जय नारायण सूर्य नारायणा, जय जय गुरु गुरु माऊली, जय जय गुरु गुरु माऊली.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. सदाचारी माधुरी सांगून येतो, सगळीसाठी सोपान धन्य होतो. जय देव जय देव देव जंजाळ माई बाबा सद्गुरुरायाच्या. जय देव जय देव उज्जैनी सोडून या देश पर्यटन तुम्ही केला, जागा योग्य पाहून या वीरवाडीसी मुक्काम केला. विक्रमासी भोजन केले भगवंता अनन्य भावी शरणालो भगवंता भोजन करा. थाळगुरु बाबा माझ्या विक्रमासी भोजन केले भगवंता थाळगुरु माऊली. श्री वाचा क्री मान्य करून घ्या, आपल्या चरणाचा दास करा, भोजन करा थाळगुरु माऊली. आपली परंपरा आपण सांभाळा भगवंता थाळगुरु भोजन करा भगवंता थाळगुरु. तुमची झाली या भोजन. शपथ पुन्हा येत नाही मन, गुरु शपथ पुन्हा येत नाही म्हणून अंगारा शिव ते करू नको, तसं जाऊन देणार नाही. हातातली काठी पाठीवर हाणणार मी, हातानं अंगारा शिवायचा. गुरु शपथ पुन्हा येत नाही बोल, ही शपथ आहे गुरुची. सगळ्या भूतांचा राजा येताळबाई एवढं तरी ऐकून माहित आहे का? मग त्या राजाची शपथ घ्यायची आहे. येताळ गुरु शपथ येत नाही पुन्हा म्हणशीव अंगारा लय वरडायला लावू नको, अंगारा शिवा दे, उचल उचल अंगारा तुझ्या हातानं.
येता गुरु, येता गुरु, आम्ही आता नाही येत बरं का, कधीच येत नाही.
हा हा शपथ घेऊन सांग,
त्या
गुरु शपथ येत नाही मन अंगारा घे,
येत नाही म्हणून गंडवू नको,
आम्ही घर करून राहिलो या घरी, या घरी घर करून राहिलो.
मार खाशील बाग.
गंडवू नको तसं.
गुरु शपथ पुन्हा येत नाही मग चिमट घे, अंगारा उचल
येत नाही म्हणून शपथ येत नाही म्हणून सांग.
आधी, अंगारा उचल मग सांग तू काय म्हणायचं. चिमटीत आधी अंगारा घे.
आम्ही लय लय माणसं आम्ही नेले ती लय, आम्ही बाळातीन एक आहे आमच्या संगच.
बर थांब, बोल नको फुटलं काय. गुरु शपथ पुन्हा येत नाही म्हणून कपाळावली बोल आधी, फसवशील. गुरु शपथ पुन्हा येत नाही म्हण, गुरु शपथ पुन्हा येत नाही बोल बोल बोल.
गुरु शपथ, गुरु शपथ आम्ही येत नाही.
हा
गुरु शपथ, गुरु गुरु शपथ, गुरु गुरु शपथ, गुरु गुरु गुरुनाथ, गुरु गुरुनाथ.
गुरु कुठं बाब? हा कपाळावली,
अरे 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 गुरु गुरु, अरे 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 आम्हाला कुठं जायचं, कसं करायचं रे?
कपाळावर ले ले वाटत नाही, माहिती आहे चांगलं मला.
येताळबा गुरु गुरु गुरु.
बस धरा बरं का आता पुढं धरा, बंद कर बंद कर बंद कर बंद कर.
अरे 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 भगवान, काय तो केलं आमचं वाईट वाईट केलं, वाईट केलं रे येताळ गुरु.
हे अंगारा फुका, पाया पडा अजिबात.
हा देव काय करतोय हे जगाला दिसू दे ना. बसवा इथं, इथं बसवा, खाली बसवा. ती चष्मा वगैरे काढून घ्या.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
जरा माग सरा हो, हो जरा माग सरा. गळ्यात काढा, गळ्यात काढा. आणि ज्यांना कोणा शूटिंग मध्ये घ्यायचं असेल, मोबाईल मध्ये घ्यायचं असेल त्यांना घेऊन खुशाल कळवा, कुठंही कळवा. कारण देवाची कीर्त जपण्यासाठी गळ्याला फास आला तर घेणार, देवाची कीर्त जपणार ही देण्यात असू द्या. बोल, डोळं उघड, डोळं उघड बोल. तो पहिल्यांदा कोण आहे सांग.
समोर देवाकडे बघ, आता गुरुकडे बघ तुझ्या.
डोळं उघड, हे असलं बंद सगळं गुरुच्या समोर आहे.
आई आई.
बर, कुठं राहती, कुठं राहती? घर जाळायला लागतेली भक्तासनी. भूत लागून बायका माणसाला ताप दिला ते दिलास. चार पायाचे काय द्यायचं तुला? रेडा खाणार आहे का तू? पाहिजे तो सुद्धा सोप्यात थोड्या पैशात मिळत नाही आता. बोल, दुसरं बोल, बोल. माणसाचा संसार एखादा जर गरिबीचा असला, तुला चार पायाचं द्याच म्हटलं तर त्यानं दहा वीस हजार घालवायचं. काय करायचं त्यानं? चालून देणार नाही मी तसलं. दुसरं बोल, अंड दामटा दुसरं बोल. डोळं उघडून बघ देवाकडं, मार खायच्या आधी बोल. चार पायाचं मिळणार नाही, हे विसरून जा. बोल, पुढचं बोल. आणि काय पाहिजे? त्यातच देवाची एक विशेष माहिती अशी की या देवापाशी एखाद्या महिला असेल, एखादा पुरुष असेल, लहान बालक असेल, मोठा असेल, भूतबाधा झाली, पितृबाधा झाली, असे माणसं अंगात येणारी, काहीतरी त्रास होणारी माणसं या ठिकाणी देवाजवळ येतात. कारण Bhutacha Raja vetalba म्हणून त्या ठिकाणी भूत लागलेलं असेल, पितृ लागलेले असेल, कुठले काही झालेले असेल, तो माणूस कासरं बांधून जरी आणलेला असेल, वाहनामध्ये घालून आणलेला असेल, तर तो माणूस आमच्या ह्या देवाच्या समोर बसवला आणि त्याला जर आम्ही मायेनं प्रेमानं देवाची विभूती त्याच्या अंगाचं अंगाजवळ नेली, त्याला अंगाराची ती विभूती लावली, त्या विभूतीचा एवढी ताकद आहे, कासऱ्यानं बांधून आणलेला माणूस तो खुला मोकळा होतो आणि देवाची विभूती शिवल्यानंतर ते भूतबाधा निघून जाते. एवढी देवाची जागृत ख्याती आतापर्यंत आहे. याच्या पाठीमागनं सांभाळीत आलेल्या आणि इथून पुढं अशीच देवाची कीर्त कायमची राहावी.